नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास विभागाकडून जे आहे तर ते एक्झामचं टाइम टेबल आलेलं आहे काहीच पदांसाठी, परंतु मुलांचा आता प्रश्न आहे की राहिलेल्या पदांसाठी वेळापत्रक कधी होऊ शकतं, तर याच्या संबंधीचा अंदाजित कधी ही एक्झाम होऊ शकते याच्या संबंधीचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ संपूर्णतः हा आपल्या बेस असणार आहे, ते म्हणजे सध्या सुरू असणाऱ्या स्पर्धा परीक्षा, त्याच्यावर अनुषंगानेच आपण हा जो संपूर्ण अंदाज जो आहे तर तो बांधत आहोत. आपल्याकडे कोणत्याही पद्धतीने अधिकृत किंवा अशी सूत्रांच्या हवाले कुठलीच माहिती नाही की कधी ही एक्झाम होऊ शकते, परंतु याचा अंदाज लावणं हे शक्य आहे. तर ते कसं शक्य आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर Infinity Spardha Pariksha Academy या नावाने आपलं हे चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, याचा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या भविष्यात फायदा होत राहील. बघा, हे आत्ता जे आलेलं होतं एकूण सतरा वेगवेगळी पदं आहेत आणि सहाशे अकरा या जागा होत्या. बघा, ऑलरेडी काहींसाठी झालेली होती, आता आणखी काही आहे, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन ऑपरेटर, तर यांच्या ऐंशी जागांसाठी या झालेल्या आहेत. आता <clears throat> सध्या कोणकोणत्या स्पर्धा परीक्षा सुरू आहेत बघा, सध्या तर आदिवासी चालू आहे, आदिवासी पण सुरू झालेली आहे आणि मेन कन्सर्न आहे की याच्या बाकीच्या कधी होणार आहे. मेन आता समाज कल्याण सुरू होणार आहे, महिला बाल विकास संपलेली आहे तीच सतरा पर्यंत. पुढचं आहे I C D S ची हे चालू आहे मुख्य सेविकेची एक्झाम. तर बघा, ही एक एक्झाम महत्वाची आणि ही एक एक्झाम महत्वाची, तर या दोन सध्या ज्या आहेत तर त्या एक्झाम सुरू आहेत. आता ज्या दिवशी या एक्झाम असतील ना त्या दिवशी डेफिनेटली आपल्या आदिवासीची एक्झाम ही नसणारच आहे, ते आपल्याला इथं कळतं. बघा, हे जे आहे I C D S परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले चौदा, बावीस, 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 तेवीस फेब्रुवारी, तेवीस, सव्वीस फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी, दोन मार्च या अशा तारखा दिलेल्या आहेत. पुढे हे समाज कल्याणचं वेळापत्रक आहे, तर हे चार मार्च पासून सुरू होतात, जवळपास एकोणीस मार्च पर्यंत ही परीक्षा चालते. आता आजच एस बी आयचं पण आलेलं आहे, एस बी आयची पण परीक्षा आहे आठ मार्चला, त्याच्यानंतर सोळाला आणि चोवीस मार्चला. तर ही पण परीक्षा आपल्याला इथं दिसतंय, ही एक परीक्षा आणखी जी आहे तर ती होणार आहे, बाकीच्याही असतील. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील तारखा पाहूया की फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होईल का ही एक्झाम. पहिल्यांदा बावीस फेब्रुवारीला काय होणार आहे, अंगणवाडीची परीक्षा होणार आहे. बघा, आता तर एक्झाम पॉसिबल नाही, त्यांनी चोवीसला काय सांगितलेली आदिवासीची एक्झाम आहे, म्हणजे याच्या आधी एक्झाम नाही, कारण की त्याला हॉल तिकीट वगैरेला वेळ द्यावा लागेल, म्हणजे ही एक एक्झाम चोवीसच्या आधी तर नाही होणार. तेवीस फेब्रुवारी अंगणवाडी बुक आहे, तिन्ही शिफ्ट बुक आहेत. सव्वीस फेब्रुवारी अंगणवाडी बुक आहे, तिन्ही शिफ्ट बुक आहेत. सत्तावीसला तिन्ही शिफ्ट बुक आहेत. उरला कोणता, अठ्ठावीस फेब्रुवारी, एक डेट आहे अठ्ठावीस फेब्रुवारी.
ही एक डेट खाली आहे अजून यांच्याकडे. T C S I B P S कडे ही डेट खाली आहे, तर ते या डेटला एक्झाम ठेवू शकतात आदिवासीची, जर त्यांना वाटत असेल तर, त्यांना वाटत असेल तर. पुढे मार्च महिन्यातील जाऊया. बघा एक मार्चला काहीच एक्झाम नाहीये, म्हणजे ते अठ्ठावीसला ठेवू शकतात एक्झाम. अठ्ठावीसला ठेवली तर त्यांच्याकडे एक मार्च पण त्यांना मिळतो. एक मार्च ही पण डेट त्यांच्यासाठी खाली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी खाली आहे, एक मार्च खाली आहे. पुढचं बघा दोन मार्च बुक झालं. पुन्हा जे आहे तर ते तीन मार्च पण खाली आहे. इथं तीन मार्च पण खालीच आपल्याला दिसतं. इथं चार पाच सहा तीन मार्च पण खाली आहे. इथं एक आणि तीन हे मार्च, एक मार्च तीन मार्च या जागा खाली आहेत. पुढे चारला आहे एक्झाम, पाचला आहे, सहाला आहे, सातला आहे. बघा चार पाच सहा सातला समाज कल्याणची एक्झाम आहे. पुढे आठला कशाची एक्झाम आहे? एस बी आयची एक्झाम आहे. ही पण जाऊ दे तुम्ही, ही पण शक्यतो होणारच नाही, त्या दिवशी सेंटर बुक झालं. पुन्हा नऊ मार्च खाली आहे. दहा अकरा बारा पुन्हा समाज कल्याण, दहा अकरा बारा समाज कल्याण. पुढे तेरा चौदा पंधरा हे पुन्हा खाली डेट्स आहेत. सोळाला एस बी आयची एक्झाम आहे. बघा एस बी आयची सोळा मार्चला एक्झाम आहे. पुढे सतरा अठरा एकोणावीस याच्या काय आहेत? समाज कल्याणची एक्झाम आहेत. आता वीस एकवीस बावीस तेवीस ही पण डेट खाली आहे. चोवीसला काय आहे? चोवीसला एस बी आयची एक्झाम आहे. पुन्हा पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस, तर या सगळ्या डेट्स एवढ्या ज्या रेड लाईट मध्ये हायलाईट केलेल्या आहेत तर या सर्व डेट्स खाली आहेत. या डेट्सला जे आहे समाज जे आदिवासी विकासची आहे तर ते एक्झाम होऊ शकते जर त्यांनी ठरवलं तर. बघा एक मार्च खाली आहे, लक्षात घ्या. बघा एक मार्च ते अठ्ठावीस फेब्रुवारी पासून पण सुरू करू शकतात जर त्यांना वाटत असेल, कारण की सेंटर खाली आहेत, एक्झाम डेट्स खाली आहेत. पुन्हा तीन मार्च, तीन ही डेट खाली आहे त्यांच्यासाठी. पुन्हा नऊ मार्चची डेट खाली आहे. तेरा चौदा पंधरा हे मार्च खाली आहेत. वीस एकवीस बावीस तेवीस हे मार्च खाली आहे आणि पंचवीस ते एकतीसचं तर पूर्ण खाली आहे. म्हणजेच काय, अंदाजित जर आपण लावलं तर ही परीक्षा अठ्ठावीस फेब्रुवारी पासून पण सुरू होऊ शकते जर त्यांना सुरू करायची असेल तर. पण मधल्या कालावधीत ते समाज कल्याणची एक्झाम त्यांना घ्यावी लागेल. मोस्ट प्रोबेबली असंही होऊ शकतं की वीस पासून जे आहे तर ते एक्झाम डायरेक्टली सुरू होऊ शकते, ते आपल्याला इथं बघायला भेटू शकतं. किंवा पंचवीस पासून एकतीस पर्यंत पुढच्या काही डेट्स असतील तर त्या बुक होऊन जातील आणि त्याच्यानंतर ती लेखा कोशागाराची भविष्यात एप्रिल मे मध्ये कधीतरी असेल ती एक्झाम, तर ती एक एक्झाम जी आहे तर ते सुरू करू शकतात. तर या सगळ्या डेट ज्या आहेत T C S I B P S कडे सेंटरसाठी या डेट खाली आहेत, तर या कोणत्याही डेटला ते परीक्षा कधीही जे आहे तर ते आयोजित करू शकतात आदिवासीवाले. तर हे त्यांच्यावर आहे, आपण सगळा अंदाज घेतलेला आहे. फेब्रुवारी महिन्यात तर काही शक्य नाही, फेब्रुवारीला एकच तारीख बाकी आहे त्यांच्याकडे, अठ्ठावीस फेब्रुवारीची. पुन्हा मार्चमध्ये पण, मार्चमध्ये चांगल्या डेट्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
बघा, मार्चमध्ये त्यांच्याकडे चांगल्या डेट्स उपलब्ध आहेत, तर या कोणत्याही डेटपैकी ते निवडून, कारण की आता खूप सारे अर्ज आलेलेच असतील आदिवासी विकास म्हटल्यावर, तर त्यांना वेगवेगळ्या शिफ्टमध्ये हे ॲडजस्ट करावं लागेल आणि वेगवेगळे डेज चूज करावे लागतील. मध्ये मध्ये या ज्या एक्झाम येतात, फॉर एक्झाम्पल सतरा, अठरा, एकोणावीसला बघा या एक्झाम येतात, तेरा, चौदा, पंधरा खाली आहे, मग पुन्हा गॅप द्यावा लागेल, पुन्हा वीस, एकवीस, बावीस, तेवीसला घ्यावं लागेल, चोवीसला गॅप द्यावा लागेल आणि पंचवीस ते तीस पासून ते पुन्हा कंटिन्यू घ्यावं लागेल. ते तसंही करू शकतात, कारण की तुम्ही बघा ना I C D एसला अंगणवाडीला काय केलं, चौदाला घेतला आणि चौदा नंतर डायरेक्ट बावीसला टाकला पेपर दुसरा. म्हणजे ते अशा पद्धतीने पण ते त्यांचं एक्झाम कंटिन्युअस पाहिजे असं काही त्यांचं धोरण नसतं, ते कोणत्याही पद्धतीने घेऊ शकतात. तर या मार्च आणि फेब्रुवारीमधल्या तारीख पाहिला, जर मार्च आणि फेब्रुवारीमध्ये त्यांना एक्झाम घ्यायची असेल तर या सर्व एक्झाम डेट्स खाली आहेत, या एक्झाम डेट्सला ती परीक्षा जी आहे तर ती कधीही होऊ शकते, एप्रिलमध्येही होऊ शकतात, ते त्यांच्या मर्जीवर आहे. पण मार्चमध्ये कोणत्या डेट्स खाली आहेत, कोणत्या डेट्समध्ये ही एक्झाम होऊ शकते याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आता आपण इथं बघितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करत चला आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyचं यूट्यूब चॅनल आहे तर त्याला इथं सबस्क्राईब बटन असतं, याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.